हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Halves. Halves हे हाफचे अनेकवचनी रूप आहे. हाव्सच्या मराठीत अर्थ भागांना, दोन समान भाग करणे, अर्ध्याने कमी करणे, मध्ये फोडणे किंवा कापणे, समान प्रमाणात वाटून घेणे किंवा एखादी गोष्ट अर्धवट करून सोडून देणे होत आहे. हाव्सला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Never do things by halves. दुसरा वाक्य आहे, She cut the apple into halves. तिसरा वाक्य आहे, Two halves make a whole. चौथा वाक्य आहे, We go halves on all the bills. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.